घरगुती उपाय सुद्धा आहे की आता सम- सध्या काही पेशंट आहे की ज्यांना शीतपित्ताचा त्रास आहे आणि आता अचानक खूप अंगावर खाज सुटली आहे, गांधे आलेले आहे, त्वचा लाल झाली आणि ती खाज कंट्रोल होत नाही, तर बऱ्याचदा आपण काय करतो, सिट्रिझिन किंवा अँटीहिस्टामाइन कुठली तरी मेडिसिन घेत असतो. परंतु त्याच्यापेक्षा जर आपण साधं एक ग्लास पाणी घ्यायचंय, थंड पाणी, त्याच्यामध्ये अर्धा ते एक चमचा सोडा घालायचा आहे, अर्धा चमचा सोडा घालायचा आहे आणि तो सोडा पाण्यात विरघळायचा आहे. तो विरघळल्यानंतर ज्या ठिकाणी खाज आहे, ज्या ठिकाणी गांधे आलेला आहे किंवा त्वचा लाल झाली, त्या सगळ्यावर ते पाणी चोपडायचं आहे, शिंपडायचं आहे. जर असं काही वेळ करत राहिलं तर निश्चितपणे खाज, कितीही खाज असली तरी ती कमी होते. म्हणून सिट्रिझिन घेण्याआधी हा उपयोग किंवा हा प्रयोग नक्की करून बघा. दुसरा आहे की आमसूल. आता याच्यामध्ये आंबट पदार्थ खाल्ले की पित्त वाढतं, पण आमसुलाचं जर सरबत घेतलं तर मात्र पित्त वाढत नाही. आमसुलाचं पाणी करून ते सुद्धा त्वचेला आपण लावू शकतो. आणि सगळ्यात सुंदर आणि चांगला उपाय, आता मिरे उष्ण आहे प्लस वातानुलोमक पण आहे, म्हणून जर रात्री म्हणजे सकाळी उपाशीपोटी उठल्याबरोबर ज्यांना शीतपित्ताचा त्रास आहे त्यांनी उठल्याबरोबर एक पाच ते सहा मिऱ्याचं बारीकसं पावडर करायचं आहे आणि मिऱ्याचं पावडर केल्यानंतर ते एक चमचा तुपामध्ये टाकून चाटण घेतलं तर निश्चितपणे दिवसभर तरी शीतपित्त तुमच्या अंगावर उमटत नाही. म्हणजे हे झाले घरगुती आणि तात्पुरते उपाय. पण परमनंट इलाज किंवा कायमस्वरूपी इलाज म्हटलं तर पंचकर्मातील विरेचन चिकित्सा the best आहे. विरेचन चिकित्सा जर